विजय आनंदकुमार पाटील यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. 1/1/2026 रोजी manora तहसील कार्यालय येथे माजी पंचायत समितीचे सदस्य श्री विजय अनंतकुमार पाटील यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले की उमरी मंडळ मौजे पोहरादेवी तालुका manora जिल्हा Washim सततच्या अतिवृष्टीमुळे व 29/8/2025 ते 2/9/2025 रोजी ढगफुटी पावसामुळे लोकांच्या घरात पाणी गेल्यामुळे खावटी व आर्थिक मदत न मिळाल्याबाबत व तसेच manora तालुक्यातील अतिवृष्टी पावसामुळे खरीप हंगाम 2025मध्ये manora तालुक्यातील 18,000 शेतकऱ्यांना पीक विमा काढला. त्या शेतकऱ्यांना विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याबाबत असे निवेदन देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती मान्यवर माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री अरविंद पाटील, ठाकूरसिंग चव्हाण, प्रकाश राठोड, राजेंद्र मातरमारे, निळकंठ पाटील, सुनील जामदार, उल्हास महाराज, हरू नाईक, चंदू केवळ जाधव, अशोक राठोड, देवानंद मोहिते, श्याम राठोड, अनिल नाईक, गजानन राऊत, युवराज आडे, श्रावण मेटकर, सुशीला घुगे, शंकर पारदी, विजय लाखेकर, लीलाधार कडुकार, दुर्गादास राठोड, पंजाबराव वानखडे, प्रवीण हरिचंद पवार व तालुक्यातील बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. गजानन पंडितकर, Washim 24 News.